नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती जी सुरू झाली आहे त्यामधील शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी महत्त्वाचे असणारे वीस सामान्य ज्ञानचे प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. हे जे प्रश्न आहेत यामधील जवळपास आपल्याला बारा ते पंधरा प्रश्न असे आहेत जे प्रिव्हियस क्वेश्चनमध्ये घेतण्यात आलेले होते. या ठिकाणी मित्रांनो ही पीडीएफ सुद्धा आपण डाउनलोड करू शकता. आपलं Naukri Insider या नावानं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, लोकसंख्येनुसार ग्रामपंचायती सदस्य संख्या निर्धारित करण्याचे अधिकार हे कोणाकडे असतात? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. प्रश्न काय विचारलाय की लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीचे जे सदस्य संख्या आहे त्यांना ठरवण्याचे अधिकार हे कोणाकडे असतात? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर जिल्हाधिकारी म्हणजेच कोण, तर कलेक्टर यांच्याकडे ते अधिकार असतात. गावची जी लोकसंख्या असते तर त्या लोकसंख्येनुसार प्रत्येक गावची सदस्य संख्या जी आहे, ग्रामपंचायत सदस्य संख्या, ती वेगवेगळी असू शकते. यामध्ये जर पंधरा हजार लोक पंधराशे लोकसंख्या असेल तर त्यामध्ये सात सदस्य असतात. ही जशी जशी वाढत वाढत जाते तसे तसे पद्धतीचे स जी ग्रामपंचायत सदस्य आहेत ते देखील वाढत जातात. त्यावरती एक मी शॉर्ट्स व्हिडिओ घेऊन येतो, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे आपलं निरसन होऊन जाईल. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन. यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी कोणती प्रक्रिया आवश्यक आहे? पहा, राष्ट्रपती यांना त्यांच्या पदावरून जर दूर करायचं असेल तर त्यासाठी कोणती प्रक्रिया त्यांनी करणे गरजेचं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर महाभियोग झाल्याच्या नंतरच राष्ट्रपती जे आहेत ते स्वतःच्या पदावरून जाऊ शकतात. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र, त्याला ज्युरिस्डिक्शन म्हणतो, तर खालीलपैकी कोणत्या राज्याला किंवा केंद्रशासित प्रदेशाला लागू आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं अधिकार क्षेत्र कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. यापूर्वी असाही प्रश्न विचारला होता की मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणकोणत्या ठिकाणी आहे, तर लक्षात ठेवायचंय या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली आणि दमन दीव यामध्ये जे मुंबई उच्च न्यायालय आहे याचा अधिकार क्षेत्र आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर खंडपीठ लक्षात ठेवा, मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो, पण आपल्याला प्रश्न थोडासा उलटा विचारला जातो. तर चार ऑप्शन दिलेले असतात आणि चार पैकी तीन ठिकाणी खंडपीठ असतं आणि एका ठिकाणी खंडपीठ येत नाही, असा आपल्याला प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, हरिप्रसाद चौरसिया हे कोणते वाद्य वाजविण्यासाठी प्रसिद्ध व्यक्ती आहेत? या ठिकाणी एक व्यक्तिमत्व दिलेलं आहे हरिप्रसाद चौरसिया आणि ते कोणते वाद्य वाजवतात त्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की हा जो प्रश्न आहे हा आपल्याला दोन हजार एकोणवीसला वनरक्षकमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर हरिप्रसाद चौरसिया हे बासरी या वाद्याशी संबंधित आहेत. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, देशातील पहिला हरित ऊर्जा अभिसरण प्रकल्प कोणत्या राज्यात उभारण्यात आलेला आहे? मित्रांनो प्रश्न थोडासा समजावून घ्या, कारण हा जो प्रश्न आहे हा दोन हजार चौदाच्या तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. देशातील पहिला हरित ऊर्जा अभिसरण प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे किंवा कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आलेला आहे? तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक चार, तर गोवा या राज्यामध्ये तो उभारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. गोवा या राज्याची राजधानी लक्षात ठेवायचे पणजी, यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला खूप वेळा आलेले आहेत. प्रश्न क्रमांक सहावा आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण होते? प्रश्न इम्पॉर्टंट आहे. मुंबई उच्च न्यायालय याचे पहिले मुख्य न्यायाधीश आपल्याला विचारलेले आहे. यावरती आपल्याला दोन प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जातात. सर्वात पहिला प्रश्न असा असतो की मुंबई उच्च न्यायालय जे कधी स्थापन झालेलं आहे, तर अठराशे बासष्ट या वर्षी स्थापन झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की त्यावेळीचे पहिले मुख्य न्यायाधीश आपल्याला विचारलेले आहेत आणि ते होते सर मॅथ्यू रिचर्ड सॉस हे जे आहेत, तर हे पहिले मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून काम करत होते. कधी कधी प्रश्न आपल्याला विचारला जातो की स्वातंत्र्यानंतर म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते, यावर सुद्धा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. त्या तो प्रश्न आपण नंतर घेतलेला आहे, त्यावर सुद्धा थोडंसं लक्ष देऊ. प्रश्न क्रमांक सातवा आहे, भारतामध्ये चार ठिकाणी कुंभमेळा भरतो, खालीलपैकी एका ठिकाणी तो भरत नाही, ते ठिकाण आपल्याला सांगायचं आहे. पहा भारतामध्ये चार ठिकाणी कोणकोणत्या भरतो लक्षात ठेवा. सर्वात पहिलं नाशिक या ठिकाणी भरतो, दुसरा जो आहे तो हरिद्वार या ठिकाणी भरतो, तिसरा जो आहे तो उज्जैन या ठिकाणी भरतो आणि चौथं ठिकाण जे आहे ते आहे पहा प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा भरतो. तर हे चार ठिकाणी भारतामध्ये कुंभमेळा भरतो. दर बारा वर्षांतर रिपीट होणारा कुंभमेळा असतो त्या ठिकाणाचा. तर या ठिकाणी बनारस हे आपलं योग्य उत्तर होणार आहे, कारण बनारस या ठिकाणी कुंभमेळा भरत नाही. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. बारा वर्ष म्हणजे लक्षात ठेवा मित्रांनो, एका ठिकाणी बारा वर्षानंतर रिपीट होतो. जर नाशिकला आत्ता झाला तर यानंतर बारा वर्षानंतर नाशिकला होईल, कारण कुंभमेळा दर चार वर्षाला भरला जातो. चार वर्ष हरिद्वार, चार वर्षानंतर उज्जैन, चार वर्षानंतर प्रयागराज, म्हणजे चार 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 बारा वर्षानंतर परत नाशिकला भरवला जातो. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक आठवा आहे, कनिष्ठ न्यायालयांवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार उच्च न्यायालयाला कोणत्या कलमानुसार मिळतो? या ठिकाणी सुद्धा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. पहा, लॉ सीईटी साठी हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. कनिष्ठ न्यायालयांवर, जे छोटे न्यायालय आहेत यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार उच्च न्यायालयाला आहे, पण तो कोणत्या कलमानुसार देण्यात आलेला आहे? तर ते कलम आहे पहा कलम दोनशे पस्तीस. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षण आहे? आतापर्यंतचा हा जो प्रश्न आहे हा पोलीस भरतीमध्ये आपल्याला जवळपास आठ वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला वनरक्षकमध्ये सुद्धा दोन वेळा विचारण्यात आलेला आहे. तलाठी भरतीमध्ये जवळपास चार ते पाच वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षण आहे? तर महिलांसाठी आहे पहा पन्नास टक्के आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, घटना समितीच्या सदस्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश नव्हता? जी घटना समिती होती तर त्यामध्ये सदस्य होते, तर त्यापैकी खालीलपैकी असे कोणते व्यक्तिमत्व आहे की त्यांचा समावेश नव्हता घटना समितीच्या सभासदामध्ये किंवा सदस्यांमध्ये? तर या ठिकाणी आपलं उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक चार. तर महात्मा गांधी जे होते तर हे घटना समितीच्या सदस्यांमध्ये येत नव्हते. यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, जे आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलं. यानंतर मौलाना आझाद होते आणि गोविंद वल्लभ पंत सुद्धा घटना समितीच्या सदस्यांमध्ये येत होतात आणि महात्मा गांधी येत नव्हते, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी रांजण खळगे आपल्याला आढळून येतात? हा प्रश्न आपल्याला अहिल्यानगर पोलीस भरती दोन हजार अठरा, एकवीस, चोवीसला सर्वच ठिकाणी हा प्रश्न विचारला जातो. ज्यावेळी आपण अहिल्यानगर जो जिल्हा आहे तर या जिल्ह्यावरती विशेष माहिती पाहतो, त्यामध्ये हा प्रश्न आपल्याला शंभर टक्के आलेला असतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन. तर निघोज या ठिकाणी रांजण खळगे आहेत आणि निघोज हे जे आहे हे अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे गोवा खंडपीठ म्हणजे पणजी बेंच जे आहे ते कधी सुरू झाले? या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या. मुंबई उच्च न्यायालयाचे किती खंडपीठ आहेत हे मला कमेंट करून सांगा, कारण आपण मागच्या व्हिडिओमध्ये ते घेतलेलं आहे. या ठिकाणी जो संबंध आहे तो आहे गोवा खंडपीठासाठी. गोवा म्हणजे काय, तर पणजी बेंच जो आहे तर त्याविषयी ही चर्चा सुरू आहे. तर गोवा खंडपीठ हे कधी सुरू झालेलं आहे, तर हे झालेलं आहे पहा एकोणीसशे ब्याऐंशी साली, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न तेरावा आहे, भारतीय संविधानानुसार वन्य प्राणी व पक्ष्यांचे संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे? हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरती दोन हजार एकोणवीस मध्ये विचारण्यात आला होता. भारतीय संविधानानुसार वन्य प्राणी व पक्ष्यांचे संरक्षण हा जो विषय आहे हा कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे, तर हा येतो ऑप्शन क्रमांक तीन, तर समवर्ती सूचीमध्ये हा विषय येतो. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, केंद्र सूची, राज्य सूची व समवर्ती सूची यामधील विषय घटनेच्या कितव्या परिशिष्टामध्ये दिलेले आहेत? या ठिकाणी पहा आपल्याला परिशिष्ट विचारलेला आहे, पाठीमागे आपल्याला कलम विचारलं होतं, या ठिकाणी परिशिष्ट विचारलेलं आहे. तर यामध्ये काय काय आहे? केंद्र सूची आहे, राज्य सूची आहे आणि समवर्ती सूची आहे. यामधील विषय घटनेच्या कितव्या परिशिष्टात दिलेले आहेत? तर ते परिशिष्ट आहे पहा सातव्या क्रमांकाचं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, मुंबई उच्च न्यायालयात एकूण मंजूर न्यायाधीशांची संख्या म्हणजे सँक्शन स्ट्रेंथ जी आहे ती किती आहे? पहा हा प्रश्न आतापर्यंत खूप महत्त्वाचा आहे. भारतातील सर्वात उच्च मोठे उच्च न्यायालय कोणते आहे न्यायाधीशांच्या संख्येनुसार? तर ते आहे पहा अलाहाबाद. अलाहाबाद हे जे आहे हे सर्वात मोठं न्यायाधीशांच्या संख्येने असणारं उच्च न्यायालय आहे. पण आपल्याला प्रश्न विचारलाय की मुंबई उच्च न्यायालयात एकूण किती मंजूर न्यायाधीशांची संख्या आहे, तर ती आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर चौऱ्याण्णव इतके न्यायाधीश जे आहेत ही संख्या जी आहे ही मंजूर आहे मुंबई उच्च न्यायालयामध्ये. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा आहे, भारतातील कोणत्या राज्यात सेवन सिस्टर फॉल्स त्याला धबधबा म्हणतात तर तो स्थित आहे? पहा सेवन सिस्टर फॉल्स धबधबा आपण म्हणू शकतो हा कोणत्या राज्यामध्ये आहे? हा प्रश्न आपल्याला S S C G D मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर मेघालय हे जे राज्य आहे मेघालय या राज्यामध्ये स्थित आहे पहा सेवन सिस्टर फॉल्स. पर्याय एक आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोणत्या प्राचीन ग्रंथातून घेण्यात आलेले आहे? सत्यमेव जयते म्हणजे सत्याचा विजय होतो हे जे घोषवाक्य आहे किंवा हे जे बोधवाक्य आहे हे कोणत्या ग्रंथातून घेण्यात आलेलं आहे? आणि तो ग्रंथ मित्रांनो आपल्या सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. ऑप्शन क्रमांक चार मुंडक उपनिषद जो आहे या ग्रंथामधून सत्यमेव जयते हे बोधवाक्य घेण्यात आलेलं आहे. काही काही ठिकाणी भगवद्गीता असा उल्लेख दिलेला आहे, लक्षात ठेवायचे, पण ते साफ साफ चुकीचं उत्तर आहे. भगवद्गीतेमधून घेण्यात आलेलं नाही, तर ते घेण्यात आलेलं आहे मुंडक उपनिषदमधून. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, राज्यघटनेतील कलम बहात्तर नुसार दयेचा अधिकार डॅश यांना आहे. दयेचा अधिकार लक्षात ठेवा कोणाला असतो, तर तो असतो राष्ट्रपतींना. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. या ठिकाणी कोणतं कलम आहे, तर ते कलम आहे कलम बहात्तर नुसार दयेचा अधिकार दिलेला आहे आणि तो असतो राष्ट्रपती यांना. पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, स्वतंत्र भारताचे पहिले मुख्य न्यायाधीश जे की मुंबई उच्च न्यायालयाचे आपल्याला विचारलेलं आहे ते कोण होते? प्रश्न थोडासा समजावून घ्या, प्रश्न तुम्हाला मी वेगळ्या पद्धतीने सांगतो. प्रश्न असा आहे की मुंबई उच्च न्यायालयाचे स्वातंत्र्यानंतरचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण आहेत. जर आपल्याला असा प्रश्न विचारला मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण आहेत, तर ते आपण पाठीमागच्या प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे, त्यांचं नाव आहे सर मॅथ्यू रिचर्ड सॉस. पण या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय, स्वतंत्र भारताचे, लक्षात ठेवा स्वतंत्र भारत म्हणजे काय, तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून जे आहेत तर ते कोण होते, ते आहेत पहा एम सी छागला. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, दारिद्र्य रेषेचे समीक्षण करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या समितीची स्थापना करण्यात आलेली होती? एक प्रकारे समीक्षण म्हणजे काय, तर आपण त्याला ऑब्झर्वेशन म्हणू शकतो. तर दारिद्र्य रेषेचं ऑब्झर्वेशन किंवा समीक्षण करण्यासाठी एक समिती नेमली होती, त्या समितीची स्थापना ही कोणी करण्यात आली होती, तर लक्षात ठेवायचंय, तर ती कोणती समिती होती, ती समिती होती तेंडुलकर समिती. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. कारण येणारी जी मुंबई उच्च न्यायालय भरती आहे यासाठी आपण जवळपास पन्नास व्हिडिओज या चॅनलवरती घेणार आहोत. आणि आपल्याला या पूर्ण व्हिडिओच्या पी डी एफ जर डाउनलोड करायच्या असतील तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Naukri Insider या नावाने किंवा मराठी नोकरी या नावानं, कारण दोन्ही टेलिग्राम चॅनल आपलेच आहेत. यावरती आपल्याला प्रत्येक चॅनलची किंवा प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आपल्याला फ्रीमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.